जी चोवीस तासच्या टू द पॉइंट या विशेष मुलाखतीमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अभ्यासकांवर टीकेची झोड उठवलेली आहे मुंबईतील आंदोलनामध्ये मराठा समाजाला काहीच मिळालं नाही अशी टीका मराठा समाजाचे काही अभ्यासक करत आणि त्यावर बोलताना ज्यांनी समाजाला काहीच दिलं नाही ते आता आपल्यावर टीका करत असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय समाजानं त्यांच्यावरही विश्वास सोपवला होता मात्र त्यांनी काय केलं असा सवाल जरांगेंनी उपस्थित केलाय आपल्याला समाजापासून तोडायचं या टीकाकारांचा असल्याचा आरोपही त्यांच्याकडून करण्यात जे एकेकाळी एक तुमच्या सोबत होते किंवा मराठा आरक्षण या मुद्द्यावरूनच भांडणारी जी मंडळी होती तेच म्हणतात पाटील की ह्याच्यातनं काही मिळालेलं नाहीये की अजूनही हैदराबाद गॅजेट हा फक्त एक प्रकारे तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे दुसरं काय म्हणणार ज्यांनी समाजाला आयुष्यात काही दिलंच नाही ते देणारा दुसरं काय म्हणणार एखाद्या वडिला चार लेकरं असते त्यातलं एक काम करत नाही एक करत मग त्याच्यावर राहिलेले तीनाला काहीच येत नाही नुसत्या झोपाय सवा लागले तर आळशी हाटलाच झोपायचं गावात झोपायचं mm. एखादं काम करतं आणि सगळ्याला पोष mm. सहन कुठं होतं मग त्याच्याविषयी काड्या करणार त्याच्याविषयी एकाच दोन बोलणार काहीतरी घरात कल निर्माण करणार हे जसं कुटुंबात हे तसंच समाजात हे mm. सहन होत नाही ना मी काय करणार त्याला mm. मी आहे माझं एवढं दुःख झालंय त्यांना मला काहीच माहित नाही कशामुळे झालं समाज तुमच्यावर विश्वास टाकला होता तुम्ही द्यायचं तुम्ही दिलं नाही मी माझा प्रामाणिक माझ्या जातीसाठी लढलो मी दिलं मग करतोयत ना मी कसं ना रडत पडत वावर घेतलं ना वावर घेतलं आता नांगर राहू त्याच्यात बघू नांगर कुठं दगडाला दागडाला गुंतवतोय एका झाडाच्या मुळेला गुंतवतोय तोडू न ये पुन्हा मुळ्यात वावरत नांगर राणायचं आहोत हानायच्या आधीच मोडून काउत अरे ज्यार काढायच्या हो लागू दिस त्याला शब्द दिला का नाही सरकारनी तिथंच जर हा ज्या चुकला तो आम्ही सुधारित जी आर काढतो no. आता बमलायचं काय गरज आहे याचा अर्थ तुम्हाला जी आरशी नाही देणं घेणं आम्हाला जे आता रात्रीपासून लक्षात आलं आहे आमच्या बुद्धिजीवी लोक एक दोन दिवस बोलतात नाही ऐकला ना जाऊ दे तिकडे म्हणते पण यांना जी आरशी देणं घेणं नाही गरीब मराठ्यांशी देणं घेणं नाही यांनी एक मोठा डाव शिजवला आहे खूप मोठा कट आहे की मला उघडं पाडायचं मला समाजापासून तोडायचं लांब करायचं दुसरं की यांना कोणत्या तरी नेत्याची सब शबासकी मिळवायची